नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे व्हॉट्सअपवरती तृप्ती शेवाळे ताई यांची. त्यांनी रिक्वेस्ट अशी पाठवली, छत्तीस साईजचं बिना क्रॉसपट्टीचं पेपर कटींग दाखवा म्हणून. छत्तीस साईज फोर टक्स बिना क्रॉसपट्टीचं पेपर कटींग कसं करायचं ते बघणार आहोत. फोर टक्सचं आहे. सर्वात आधी आपल्याला इथे सरळ लाईन मारून घ्यायची. कापड हा सरळच आहे तरीही मी लाईन मारून घेते. उंची मोजून घेऊयात. पुन्हा एकदा सांगते मी, छत्तीस साईज फोर टक्स बिना क्रॉसपट्टीचं म्हणजे क्रॉसपट्टी नसलेला आपण हे पेपर कटींग करणार आहोत. छत्तीस साईजची तयार उंची घ्यायची आपल्याला साडेतेरा इंच आणि साडेचौदा इंचवरती टीक करायचं आहे. तुमची जी काही उंची असेल ती. त्यांनी पूर्ण माप टाकलेले नाहीयेत, फक्त तेवढंच टाकले की छत्तीस साईज विदाऊट क्रॉसपट्टी फोर टक्स दाखवा म्हणून. तर आपण गळ्याचं माप घेणार आहोत आठ इंच. आठ इंचनुसार आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे आहेत. शोल्डरचं माप येणार आहे साडेसहा इंच. पाठीमागचा गळा जर तुमचा आठ इंचाचा असेल तर शोल्डर आपल्याला साडेसहा इंच घ्यायचा आहे. चेस्टचं माप टाकून घेऊयात. साडेसहा इंच आपण इथे शोल्डर घेतलेला आहे. मुंडा आपल्याला घ्यायचा आहे सात इंच. छत्तीस साईज आहे, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. गळारुंदीचं माप टाकून घेऊयात. तीन इंच मी इथे गळारुंदी घेणार आहे, कारण आपण घेतलेला आहे पाठीमागचा गळा आठ इंच. पावणे तीन इंच घेतली तरीही चालेल. तुम्हाला जर शोल्डरचा भाग मोठा ठेवायचा असेल तर गळा रुंदी आपल्याला कमी करावी लागते आणि जर शोल्डरचा भाग कमी ठेवायचा असेल तर गळा रुंदी आपल्याला वाढवून घ्यावी लागते. तर इथं आपण गळ्याला शेप देऊन घेऊयात. अगदी पाव इंच आपल्याला गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचे. अगदी पाव इंच म्हणली मी, जास्त नाही. इथंही आपल्याला पाव इंचवरती टीक करायचं आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला पाठीमागून फुगा येणार नाही. दीड इंच शेप देऊन घेतलेला आहे. कमरेचं माप घेऊयात. आता बरेचसे ताई असे आहेत की तीस साईजचं जे कंबर आहे त्यांचं, सॉरी छत्तीस साईजचं जे कंबर आहे ते तीस इंच येतं. छत्तीस साईजचं आपण माप घेतलेलं आहे. छत्तीसचं कंबर तीस इंच. आता प्रत्येकाचं कंबर तीस इंच येईल असं नाही, बत्तीस, अठ्ठावीस, एकोणतीस, साडे एकोणतीस असं येऊ शकतं. त्याचा चौथा भाग काढायचा आहे. तर मी इथं तीस साईज कंबर घेतलेला आहे. कंबरचा चौथा भाग साडेसात इंच, पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच आपलं शिलाई मार्जिन.
पाठीमागच्या टकची आपल्याला मार्जिन विसरायचं नाही. तर इथं आपण हा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. साडेचार इंच आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे आणि साडेचार इंच उंची घ्यायची आहे. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पुढचा भाग तयार करणार आहोत. आधी हा कट करून घेऊया. तर आपण हा पाठीमागचा भाग कट करून घेत आहोत. गळा रुंदी मी पुन्हा एकदा सांगते की पावणे तीन तर तीन इंच घ्यायची. तुम्हाला जर हा भाग मोठा हवा असेल तर गळा रुंदी कमी असते, जर तुम्हाला हा भाग कमी हवा असेल तर गळा रुंदी आपली वाढत असते. तर इथं आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. त्यासाठी मी अर्धा इंच उंचीमध्ये सोडलेला आहे एक्स्ट्रा आणि अर्धा इंच हुकलूक पट्टीसाठी सोडलेला आहे आणि हे अर्धा इंच एक्स्ट्राचं आहे. इथूनही मी अर्धा इंचवरती लाईन मारून घेते. हे हुकलूक पट्टीसाठी असतं. फोर टक्समध्ये आपल्याला हुकलूक पट्टीसाठी एक्स्ट्रा घ्यावं लागतं. हा भाग साईडला ठेवून देऊयात, मार्किंग करून घेऊयात. आता आपल्याला तीन इंचवरती गळा रुंदी घेतलेली होती, तसंच तीन इंच गळा रुंदी घ्यायची. सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. सहा इंच तयार, साडेसहा इंचवरती टिक केलेला आहे. इथं येत आहे तीन इंच, थोडं क्रॉसमध्ये रेष मारली गेली माझ्याकडनं अशा प्रकारे. आता तीन इंच जी गळा रुंदी आहे ती मोठी होऊन जाईल, तर आपल्याला अर्धा इंच मायनस करून घ्यायचे. किती इंच मायनस करायचे? अर्धा इंच, म्हणजे अडीच इंच घ्यायचे. अडीच इंच कसं घ्यायचं? हे अर्धा इंच सोडून तीन इंच पण आपण कसं घेतलं, हे अर्धा इंच सोडून तीन इंच घेतलेलं आहे आणि त्याच्यातनं अर्धा इंच मायनस करायचा आणि गळ्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला टक्सची रुंदी बघायची आहे. टक्सची रुंदी मी साडेतीन इंचावरती टिक करते. साडेतीन इंचावरती कशी टिक केली मी, हे अर्धा इंच सोडून. टक्सची उंची दहा इंच तयार, साडेदहा इंचावरती टिक करायचे, म्हणजे इथपर्यंत. तुमची जर साडेनऊ इंच असेल तर दहा इंच घ्यायची. तर आता तुम्हाला जर कप मोठा हवा असेल तर त्यासाठी एक इंच ह्या साईडनी आणि एक इंच ह्या साईडनी. कप लहान हवा असेल तर अर्धा अर्धा इंच, सव्वा आठ इंच त्याचा निम्म. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये हा टक्स येणार आहे. आता हे जे अर्धा इंच वाढवले ते का वाढवले तेही मी तुम्हाला सांगणार आहे. साडेसात इंच येतंय, त्याचा निम्म घ्यायचा, आणि इथूनही अशा पद्धतीने आपल्याला टिक करायचं. आता हे जे अर्धा इंच वाढवलेलं आहे ते आपल्याला अशा पद्धतीने टिक करायचं आहे. तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, तयार झाला असेल की हे अर्धा इंच आपण फक्त क्रॉसपट्टीसाठी वाढवतो, अगदी बरोबर. पण हे जेव्हा बिना क्रॉसपट्टीचा आपण ब्लाऊज शिवत असतो तेव्हा हा टक जेव्हा घेतो हा कापड खाली येऊन जातो, म्हणून ते अर्धा इंच आपल्याला मायनस करून घ्यायचं असतं. अशा पद्धतीने आपले चारही टक्स तयार झालेले आहेत आणि अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला पुढचा भाग बिना क्रॉसपट्टीचा कसा कट करायचा, कसा टिक करायचा ते दाखवलेले, सगळं मेजरमेंट मी मोजून दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला जर बिना क्रॉसपट्टीचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. क्रॉसपट्टीचे पण आहेत आपल्याकडे फोर टक्समध्ये, बिना क्रॉसपट्टीचे पण आहेत, फोर टक्समध्ये बोटनेकचे पण आहेत, फोर टक्समध्ये डीप नेकचे पण आहेत. असे चार ते पाच प्रकार येतात फोर टक्समध्ये, सगळे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफरसुद्धा चालू आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत. मी इतकं कट करून घेते, मुंडाही कट करून घेते. आता फोर टक्ससाठी आपल्याला वाढवून घ्यायला लागतं. कुठं वाढवायला लागतं? इथे अर्धा इंच, बरोबर. तर इथे मी अर्धा इंचवरती बरोबर टिक करून घेतलेला आहे. आणि इथं हा एक इंच आणि हा एक इंच, असं किती इंच झालं? दोन इंच. दोन इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती इंच झालं? अडीच इंच. तर तुम्ही जर शिलाई मार्जिन पाव इंच घेत असाल तर पाव इंच घ्यायचं आहे, म्हणजेच सव्वा दोन इंच. तर असं आपल्याला टिक करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायची आहे. हे वाढवायला विसरायचं नाही. हे जर नाही वाढवलं तर कापड कमी पडू शकतो. कापड कमी पडला म्हणजे कमरेत कापड उरणार नाही, मग जॉईंट द्यावा लागतो. म्हणून आपल्याला इथं जर तुम्ही एक एक इंच घेतलं असेल म्हणजेच दोन इंच झालं प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं अडीच इंच घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर अर्धा अर्धा इंच घेतलं दोघांचं एक इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं दीड इंच, म्हणजे हे प्लस दीड इंच. हे जे घेतलं आपण पावणे एक इंच घेतलं असेल तर दीड इंच येईल दोघं मिळून, तर दीड इंच प्लस अर्धा इंच असं वाढवायचं, जेणेकरून तुम्ही इथं जेवढं वाढवलेलं असेल तेवढं इथं वाढवायचं आहे आणि अर्धा इंच प्लस करायचं आहे. तर इथं आपला हा पुढचा भाग टिक झालेला आहे आणि कटसुद्धा झालेला आहे.
इथं आपल्याला खाचे पाडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला फोर टक्स बिना क्रॉसपट्टीचं पेपर कटिंग टिक झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तर आता आपण हा भाग साईडला ठेवून देऊया. बाही कट करायची आता आपल्याला. अर्धा इंच शिलाई मार्जिन, बाहीची उंची चार इंच घेऊयात. अर्धा इंच वरती शिलाई मार्जिन, रेष मारून घेऊयात. छत्तीस साईज आहे, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा. चार इंचाची बाही आहे तर मी इथे सव्वा दोन इंचावरती एक टीक, अडीच इंचावरती एक टीक. दोघंही मी तुम्हाला शेप देऊन दाखवते. अशा पद्धतीचा एक शेप येईल आणि दुसरा शेप अशा पद्धतीने येईल. अशा प्रकारे हा दुसरा शेप आहे. तर मी जो अडीच इंच घेतला आहे त्या शेपवरून कट करणार आहे. दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेरचं माप टाकायचं आहे. अशा पद्धतीने टीक करायचं आहे. आणि तुम्हाला जर काखेचा भाग खूपच कमी हवा असेल तर तुम्ही अडीच इंचाऐवजी पावणे तीन इंच सुद्धा घेऊ शकता. आणि हा भाग जर मोठा हवा असेल तर सव्वा दोन इंच घ्यायचा आहे. मी कट करून दाखवते बाही तुम्हाला. अशा पद्धतीने आपली छत्तीस साईज बिना क्रॉसपट्टीची बाही कटिंग झालेली आहे, म्हणजेच फोर टकची बाही कटिंग झालेली आहे. इथं आपले हे तिघही पार्ट तयार झालेत. बिना क्रॉसपट्टीचं फोर टक्समध्ये तीन पार्ट येतात, पाठीमागचा भाग, पुढचा पार्ट आणि बाही. तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर आपल्याकडे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, बोटनेकमध्ये कटोरी, boat neck, prince cut, boat neck, four tucks, boat neck, dress, नऊवारी साड्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.